स्पर्धा, एवढे कलाकार, एवढ्या महिलांचा याच्यात सहभाग, पण तुम्हाला अरुंधतीताईंसारखे आणि खासदार साहेबांचं मार्गदर्शन लाभतंय म्हणून तुम्ही जास्त भाग्यवान आहात. म्हणजे आज भागीरथी महिला संस्थेला म्हणजे 15 वर्ष पूर्ण होऊन 16वं वर्ष सुरू झालंय, पण या 15 वर्षात महिलांसाठी इतकं अमाप काम केलेलं आहे अरुंधती ताईंनी आणि त्यांच्या सगळ्या चमूनी. त्या रोजगार निर्मितीसाठी महिलांना मोफत प्रशिक्षण दिलं जाते. आजवर 4 लाखहून अधिक महिलांना मोफत प्रशिक्षण दिलं गेलंय आणि मोफत प्रशिक्षण देऊन त्यांना काय काम करायचंय हे शिकवणं, मग ते वेगवेगळ्या क्षेत्रात आहे. म्हणजे ज्यांना आवडते ब्युटी पार्लर त्यांनी ते करा, काहींना कापड पिशवी शिवा, कुक्कुटपालन, शेळी पालन, काय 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 त्यांनी वेगवेगळे प्रशिक्षण घेतलेले आहेत महिलांचे. पण नुसतं कसं करायचं हे नाही शिकवलं, तर पुढे जाऊन ते कसं विकायचं हे पण शिकवलं. भीमा कृषी महोत्सव असतोय, विविध त्यांचे बरेच कार्यक्रम असतात, त्यामध्ये मोफत स्टॉल्स उपलब्ध करून देणं. तर मला असं वाटतं हे ना संपूर्ण त्यांनी एक वर्तुळ पूर्ण केलंय. मला हे ऐकून पण फार मजा आली की तुम्ही सहलीका पण नेता महिलांना, तुम्ही चित्रपटही दाखवता, असे कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम पण होतात, धार्मिक कार्यक्रम पण होतात, जेव्हा कुंकुमार्चन सोहळा वगैरे असतो. तर मला वाटतं सर्वांगीण विकास आहे हा समाजाचा.